आज मध्यरात्रीपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे गावामध्ये तर सगळीकडे पाणीच पाणी झालं. आणि पावसानं हजेरी लावली ना आपण शेतात कधी ॲबसेंटी टाकली असं कधीच होणार नाही. मग काय, आपण पण आलो शेतामध्ये. शेतात आल्याच्या नंतर तर हे साहेब आले, त्यांनी कापूस आणि हळद पाहिल्याच्या नंतर आता नंतर कोणते औषधं आणि खतं सोडायचे याची दिली माहिती. तेवढ्यात झाले दुसऱ्या साहेबांची एंट्री. आता हे साहेब नारळाचे फळ टिकत नसल्यामुळे खाली गळत आहेत, त्यासाठी झाडाला इंजेक्शन देण्यासाठी आले होते. माती काढून मुळे केल्या ओपन, मग त्यांनी घेतले बॅगमधले औषधं काढून. नंतर केली मग इंजेक्शन सोडायला सुरुवात. त्यांचं म्हणणं होतं की 3 इंजेक्शन सोडायचे, दिले मग 3 इंजेक्शन सोडून. आता हे साहेब ते साहेब कसे इंजेक्शन सोडत आहेत ते पाहू लागले. मग ह्या साहेबांनी त्या साहेबाकडून घेतली माहिती. मग ही माहिती पुढच्या शेतकऱ्यापर्यंत जाईल. नंतर इंजेक्शन सोडणं झाल्याच्यानंतर पैसे देऊन झाल्याच्यानंतर एकच प्रश्न येत होता, नारळाच्या झाडाला फळ टिकेल का? विचार करेपर्यंत साहेब तर गेले निघून. इकडे कापसात तर पाणीच पाणी झालं होतं. इकडे भावाच्या रेशीम शेतीची बॅच चालू आहे म्हणून इकडे पाला कापायला चालू होता. चला तुम्हाला आळ्या दाखवतो. हे आहेत आळ्या आणि यांना टाकायला चालू आहे पाला. शेडमधील टेम्परेचर हे मेंटेन ठेवावं लागतं, हे तुम्ही बघू शकता. आता ही आहे रेशीम आळी. आता हिला भूक लागल्याच्या नंतर ही असं करते आणि पाला टाकल्याच्या नंतर ही अशी खाते. बस मग आजच्यासाठी एवढंच.